नमस्कार. आपल्या ST बसेसमध्ये 2 सीट या आमदारांसाठी आरक्षित असतात, हे तुम्हाला ठाऊक आहे का? असेल, बऱ्याच जणांना ठाऊक असेल ही गोष्ट. आणि त्याचं कारण म्हणजे आपल्या राज्याची स्थापना झाली त्या काळामध्ये आणि त्यानंतरची ही बरीच वर्ष आपल्याकडे खरोखरच STच्या बसने प्रवास करणारे आमदार होते आणि त्यांच्यासाठी ती प्रत्येक ST बसमध्ये 2 जागा आरक्षित ठेवण्याची तजवीज करण्यात आलेली होती. आता आजच्या दिवसामध्ये खरं म्हणजे एखाद्या नगरपालिकेचा साधा नगरसेवकसुद्धा फॉर्च्युनर किंवा तत्सम पॉश गाडीशिवाय फिरताना दिसत नाही. आपण सगळेच अनुभवतो. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबईसारख्या श्रीमंत मोठ्या महापालिकांच्या नगरसेवकांना तर इम्पोर्टेड पॉश गाड्या लागतात. त्यांना भारतीय बनावटीच्या गाड्यांमध्ये, कार्समध्ये बसणंसुद्धा कमीपणाचं वाटतं, अशी सध्याची सगळी <laughs> परिस्थिती आहे. आपण पाहतो सगळेजण. आणि आमदारच काय, त्यांचे सचिव, त्यांच्या मागे फिरणारे सगळे सालपट कार्यकर्तेसुद्धा आता ST बसने वगैरे प्रवास करत नाहीत. त्यांच्यासाठी सुद्धा आमदारांच्या गाडीच्या मागे दुसऱ्या 2-3 गाड्या लागूनच असतात. दिवंगत केशवराव धोंडगे, ND Patil यांच्यासारखे तत्वनिष्ठ राजकारणी आणि साध्या ST बसने प्रवास करणारे आमदार एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते, परंतु तो आता इतिहास झाला. आता राजकारणातून पैसा ओरपणं आणि पुन्हा त्या पैशातून राजकारण करणं इतकंच सगळं शिल्लक राहिलेलं आहे. तत्वनिष्ठ मूल्यांधारित राजकारण आणि समाजकारण याचा कधीच महाराष्ट्राच्या आणि पूर्ण आपल्या देशाच्याही राजकारणातून आता बऱ्यापैकी सगळा अस्त झालेला आहे. नुकत्याच उघडकीला आलेल्या एका प्रकारामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या आज या विषयावरती बोलावं असं वाटलं. आपल्या विधिमंडळाच्या अंदाज समितीचे सदस्य असलेले आमदार सगळे नुकतेच धुळे आणि त्या बाजूच्या दौऱ्यावरती होते. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर हे त्यांचे नेते. तर या दौऱ्यात अर्जुन खोतकर यांच्या सचिवाच्या दालनामध्ये जवळपास 1 करोड 84 लाख रुपयांची रोकड सापडली. त्यावरून अर्थातच बराच गदारोळ झाला. हे करोडो रुपये ठेकेदारांकडून गोळा करण्यात आले होते त्या भागातल्या, आणि त्या अंदाज समितीमधील सदस्य असलेल्या आमदारांना वाटप त्या पैशाचं करण्यात येणार होतं असा आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी या संदर्भात केलेला आहे. आता अर्जुन खोतकर यांच्या सचिवाला निलंबित करण्यात आलं आणि त्या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आल्याची घोषणा झालेली आहे. परंतु अर्थातच त्यातून पुढे काहीही निष्पन्न होण्याची आणि कुणा आमदारावरती काही कारवाई होण्याची शक्यता नाहीच. आपल्याला जनतेला सुद्धा सगळ्या विसरण्याची सध्या सवय लागलेली आहे. कुणालाही कशाचाही काही आता आपल्याला जाब विचारावा असा वाटत नाही आणि त्यामुळे काही दिवसांनी हे प्रकरणसुद्धा थंड बस्त्यामध्ये जाईल आणि या आमदारांची खाबुगिरी अव्याहतपणे अशीच सुरू राहील, यामध्येही काही शंका नाही. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत ही महाराष्ट्रातील परवाची सगळी घटना पोचली असेल काय? खरं म्हणजे नसेल पोचली तर कोणीतरी त्यांच्यापर्यंत ती पोचवायला हवी. डिमॉनिटायझेशन, निश्चलीकरण, नोटबंदी वगैरे ते जे काही त्यांनी अचानक एक दिवस संध्याकाळी टीव्हीवरती येऊन मोठ्या आवेशामध्ये जाहीर केलं होतं आणि माझ्या या पावलामुळे आता देशातील सगळा काळा पैसा संपुष्टात येईल, दहशतवादाचं सगळं कंबरडं मोडून जाईल, असं काय काय म्हटलं होतं, आठवतंय ना? खरं म्हणजे तो व्हिडिओसुद्धा ऐकवला असता आता, परंतु अभिव्यक्तीचे बरेच प्रेक्षक हल्ली मला नेहमी कळवत राहतात की नरेंद्र मोदींचे व्हिडिओ तुमच्या व्हिडिओमध्ये टाकत जाऊ नका. ते पाहायचं, त्यांचा चेहरा पाहायचा नसल्यामुळे आम्ही टीव्हीवरच्या बातम्या पाहणं सोडलं आणि आता तुम्ही इथेही यूट्यूबवरही त्यांचीच भाषणं दाखवणार असाल तर आम्हाला मग तुमची व्हिडिओ पाहणंसुद्धा थांबवावं लागेल. माझे प्रेक्षक नाराज होणं हे काय मला अजिबात आवडणारी गोष्ट नाही आहे आणि अर्थातच त्यामुळे तो व्हिडिओ ऐकवण्याचा मोह मी या ठिकाणी टाळतो. परंतु हे प्रश्न तर विचारायलाच हवेत ना त्यांना की आदरणीय पंतप्रधान साहेब, दहशतवादी हल्लेही सुरूच आहेत आपल्या देशातले आणि काळा पैसाही देशात मोठ्या प्रमाणात वाहतोच आहे की अगदी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बंगल्यामध्ये सुद्धा जळणारा करोडो रुपयांचा काळा पैसा सापडतो आणि आमदारांच्या सचिवाच्या दालनामध्येही करोडो रुपये रोख स्वरूपामध्ये सापडतात. मग काय झालं सर तुमच्या त्या सगळ्या दाव्यांचं? परंतु नरेंद्र मोदींना असे वास्तवदर्शी प्रश्न आपण विचारायचे नसतात. त्यांच्या भक्तांना खूप राग येतो आणि ते आपल्या अंगावरती लगेच भुंकायला येतात सगळेजण. ते असो, अवघ्या काही दिवसांपूर्वीच आमदार आणि ठाकरे गटाचे गटनेते भास्कर जाधव यांनी विधानसभेमध्ये आरोप केला होता की लक्षवेधी सूचना मांडण्यासाठी आमदार मंडळी पैसे घेतात आणि विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये त्याबाबतची चर्चा होत असलेली मी ऐकलेलं आहे. बोला आता, आमदार लक्षवेधीची सूचना देतात आणि ती चर्चेला आली की ते संबंधित आमदारच सभागृहामध्ये उपस्थित नसतात. असे सुद्धा प्रकार अनेकदा आपण मागच्या काही वर्षांमध्ये बऱ्याच वेळा पाहिलेले आहेत. त्याबाबतची वृत्त आपण वाचलेली आहेत. त्यांचं नाव पुकारलं जातं आणि ते आमदार सभागृहात नसतात. हे असं का घडतं? स्वतःच लक्षवेधीची सूचना देऊन आमदार चर्चेच्या वेळी मात्र का गायब होतात? तर व्यवहार झालेला असतो. तू माझ्याकडे लक्ष दे, माझी डिमांड पूर्ण कर, अन्यथा मी विधानसभेत विधान परिषदेमध्ये विषय उपस्थित करेल, तुझा प्रश्न विचारेल त्याबाबत. अशा प्रकारची धमकी आणि तो जो कोणी उद्योजक असेल, कोणी भूमाफिया असेल, कोणी वरिष्ठ पोलीस अधिकारी किंवा सरकारी अधिकारी असेल, त्यांना आमदारांच्या वतीनं दिली गेलेली असते. मग जे त्यापैकी भ्रष्ट लोक असतात ते संबंधित आमदाराशी संपर्क साधून योग्य ती तडजोड करतात, विषय मिटवून टाकतात आणि त्यामुळे तो विषय चर्चेला येतो त्यावेळी आमदारच सभागृहामध्ये नसतात.
संसदेतील खासदारसुद्धा प्रश्न उपस्थित करण्यासाठी आर्थिक व्यवहार करीत असल्याची प्रकरणं आपल्याकडे काही वेळा समोर आलेली आहेत, त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. खरं म्हणजे आपल्या पवित्र लोकशाहीची सगळी थट्टा मांडलेली आहे या लोकांनी. या प्रतिनिधींना कशासाठी सर्व प्रकारच्या सोयी सुविधा आणि प्रचंड मानधन आता देत राहायचं हा प्रश्न आता विचारला जायला हवा. मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचं मानधन मिळत असतं सरकारी तिजोरीतून, म्हणजेच तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या पैशांमधून या सगळ्या लोकप्रतिनिधींना, आमदार खासदार वगैरे सगळ्यांना. त्या व्यतिरिक्त त्यांना विमान प्रवास फुकट, रेल्वे AC first class प्रवास फुकट, त्यांच्या मोबाईलची बिलं, घरच्या आणि कार्यालयाच्या लँडलाईन फोनची बिलं सरकारी तिजोरीतून फुकट, त्यांना प्रवास भत्ता वेगळा मिळतो, त्यांच्या पॉश गाड्या घेण्यासाठी त्यांना बिनव्याजी कर्ज मिळतं, त्यावरही काय अनुदान मिळतं, त्यांच्या खाजगी सचिवांचा पगारही सरकार करतं, त्यांना कुठेही टोल द्यावा लागत नाही, त्यांच्यावरती ते आजारी कधी पडले तर आरोग्याचे सगळे हायफाय उपचार मोफत असतात आणि आमदारकी गेल्यावरही आयुष्यभर हजारो रुपयांचं पेन्शन दर महिना त्यांना मिळत राहतं. आणखी असं बरंच काही. मला लोक हो, तुम्ही आता खरंच सांगा, आता आपल्या देशातील राज्यातील राजकारणाची स्थिती अशी झालेली आहे, तुम्हाला सध्या एखाद्या महापालिकेची साध्या निवडणूक लढवायची असेल तरी किमान 3 ते 4 करोड रुपये खर्च करावे लागतात. आमदारकी विधानसभा लढवण्यासाठी आणि जिंकून येण्यासाठी किमान 20 ते 25 करोड रुपये आता इथे सहजपणे खर्च केले जात असतात. खासदारकी लोकसभा लढवण्यासाठी किमान 50 करोड रुपये लागतात आणि ही कमीत कमी अमाऊंट सांगतोय मी तुम्हाला. आमदारकीची निवडणूक लढवतानाच 50-60 करोड रुपयांची उधळपट्टी केलेले लोक मला माहिती आहेत आणि महापालिकेचं नगरसेवक बनण्यासाठी सुद्धा 10-15 करोड रुपयांचे धुळदाण केलेले लोकसुद्धा माझ्या माहितीमध्ये आहेत. बरं, यापैकी प्रत्येकाला जरी ते एखाद्या निवडणुकीमध्ये इतका खर्च करून पराभूत झाले तरी इतका खर्च वाया गेल्याचं फारसं दुःख त्यांना अजिबात नसतं. करोडो रुपये गमावल्याचं त्यांना फारसं काही वाटत नसतं. त्यांना शल्य असतं ते त्यांच्या पराभवाचं. म्हणजे पहा, जी व्यक्ती निवडणुकीसाठी 5-50 करोड रुपये अगदी सहजपणे खर्च करू शकते आता आजच्या काळामध्ये, त्यांना सरकारी तिजोरीतून हे मानधन वगैरे देण्याची आणि त्यांना फुकट प्रवास आणि त्यांच्या फोनची बिलं, डिझेल पेट्रोलची बिलं, ही सगळी खैरात करण्याची सध्या खरंच गरज उरलेली आहे काय? त्यांनी त्यांच्या उत्पन्नाची भरभक्कम साधनं भल्या बुऱ्या मार्गांनी निर्माण करून ठेवलेली असतात. आता मुळात आत्ताचे आपले बहुसंख्य नगरसेवक, आमदार, खासदार वगैरे सगळेच बऱ्याच अंशी बांधकाम व्यवसायाशी संबंधित असतात. एकतर ते स्वतःच बिल्डर असतात किंवा अन्य बिल्डर लोकांचे पार्टनर वगैरे झालेले असतात. जिथे जागा उपलब्ध होतील तिथे मोठमोठ्या इमारती उभारायच्या, मोठमोठी गृहसंकुलं उभी करायची. काय पैशांची कमी असते का? काही ददात असते का त्यांना? हे सगळं मानधन वगैरे ज्या ज्या काळांमध्ये सुरू झालं तेव्हा राजकारणामध्ये येणारी लोकं घरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे होते. समाजाचं, जनतेचं काम निरपेक्ष भावनेने करणारे अशा प्रकारचे ते लोक होते. मतदारसंघात सगळीकडे फिरायला, लोकांना भेटायला सुद्धा त्यांच्याकडं वाहनं वगैरे काहीच नसायची, अजिबात अडचण व्हायची त्यांची आणि त्यांना मतदान करणाऱ्या जनतेची सुद्धा. आमदारांना वगैरे भेटायला शेकडो लोक येत असतात, त्यांना केवळ एक कप चहा पाजण्याची इतकी आर्थिक सक्षमता सुद्धा तेव्हाच्या त्या तत्वनिष्ठ लोकप्रतिनिधींची नसायची. आपल्याला याबाबतची काही उदाहरणं चांगली माहिती आहेत राष्ट्रीय पातळीवरची. लालबहादूर शास्त्री किंवा आपले मधु दंडवते आदींची उदाहरणं आहेत आपल्यासमोर. त्यांचं निधन झालं तेव्हा त्यांच्या बँकांच्या खात्यांमध्ये अवघे 300-400 रुपये शिल्लक होते. म्हणजे पहा कशा प्रकारचे ते राजकारणी लोक होते. आता ती आदर्श स्थिती राहिली आहे का? सगळ्यात भ्रष्ट क्षेत्र म्हणजे राजकारण अशी आताची स्थिती आहे. एखादं सरकार पाडण्यासाठी आता 50-50 करोड रुपये आमदार सहजपणे स्वीकारतात. आपण ते सगळं पाहतो, ऐकतो आणि त्याची त्या आमदारांना काही लाज लज्जाही वाटत नाही हे सुद्धा आपण पाहतो. अशी सगळी दुर्दशा आहे. कशासाठी या लोकांना आता सरकारी तिजोरीमधून पगार आणि या सगळ्या मोफतच्या सुविधा द्यायच्या? परदेशांमध्ये अजूनसुद्धा बऱ्याच ठिकाणी तिकडचे लोकप्रतिनिधी सायकलवर किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून प्रवास करताना आपण पाहतो, त्यांच्या त्यांच्या त्या सभागृहांमध्ये जाताना येताना. आपल्याकडे किमान फॉर्च्युनर तरी आपल्या लोकप्रतिनिधींना हवीच असते बुडाखाली. कशासाठी आता त्यांच्यावरती ही उधळपट्टी आपण करायची? राजकारण हे अमाप पैसा कमवण्याचं साधन झालेलं आहे आता, हे वास्तव आहे. बहुतांश लोक आता राजकारणात आहेत किंवा राजकारणात येण्यासाठी आटापिटा करतात ते केवळ पैसा आणि पैसा कमवण्यासाठीच. जनसेवेची तळमळ वगैरे केवळ आता देखाव्याचा भाग झालेला आहे. यापुढे कोणत्याही लोकप्रतिनिधींना सरकारी तिजोरीमधून वेतन, मानधन वगैरे मिळणार नाही, त्यांना मोफत कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा मिळणार नाहीत असा निर्णय घेतला गेला, असं ठरवलं तरी सुद्धा यांच्यापैकी कोणीही राजकारण सोडणार नाही हे लक्षात घ्या. कारण राजकारणातून करोडो रुपये त्यांना मिळत असतात. काही लाखांच्या मानधनावरती आणि सोयी सुविधांवरती पाणी सोडायला ते सहजपणे तयार होतील, परंतु राजकारण आणि त्यातून मिळणारी पदं कोणीही सोडणार नाही. परंतु अर्थात हा तुमचा माझा आपल्या सगळ्यांचा कल्पना विलास आहे, असं काहीही आपल्याकडे होणार नाही. आपण पाहतो उलट दर ठराविक काही वर्षांनी, 2-4 वर्षांनी आमदार खासदारांचं मानधन आणि त्यांना पुरवण्यात येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा यात प्रचंड वाढच करण्यात येते. वृत्त वाचतो आपण. त्याशिवाय करोडो रुपयांचे प्रभाग निधी, मतदारसंघ निधी, विकास निधी, काय काय नावं, त्या सगळ्यातून नेमकं काय सुरू असतं तेही आपणापैकी बऱ्याच लोकांना ठाऊक असेल, खात्री आहे मला. या सगळ्यात आपल्याला विचारताय कोण नाही का?
त्या धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये परवा ते पैसे मोजायला पोलिसांना मशिनी आणाव्या लागल्या नोटा मोजण्याच्या. भ्रष्टाचाराचा हा किती कहर झालाय. महाराष्ट्राच्या राजकारणाची ही कोणत्या पातळीवरची अधोगती आहे लोक हो. आज लोकसत्तामध्ये याबाबतचं सगळं लिखाण वाचताना एक उल्लेख त्याच्यामध्ये वाचनात आला आणि प्रचंड अस्वस्थ झालो. मलाही अचानक ते वाचता वाचता ते जुनं प्रकरण आठवलं. प्रकाश गुप्ते नावाचे एक पत्रकार होते नवशक्तीमध्ये, आदर्शवादी विचारांचे. त्यांनी आपले काही आमदार कसे विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्याची धमकी देऊन पैसे उकळतात त्यांच्याकडून, त्याबाबत परखडपणे लिहिलेलं होतं. तर त्यांच्यावरती केस वगैरे दाखल करण्यात आली. त्यांनी लिहिलेलं त्यांना सिद्ध करता येऊ नये, शाबितच करता येऊ नये अशा प्रकारे सगळी व्यवस्था करण्यात आली सिस्टीमकडून. आणि त्यामुळे साहजिकच त्यांना त्याचा फार मोठा त्रास सहन करावा लागला. आयुष्यातून उठले ते, पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आलं त्यांना. आपल्या लोकशाहीची ही अवस्था करून टाकण्यात आली आहे. लोकप्रतिनिधींना अमर्याद संरक्षण आणि त्यांच्या गैरबाबींच्या विरोधात आवाज जे काढतील त्यांच्यावरती कठोर कारवाई. आम्ही राष्ट्राला अर्पण करत असलेलं भारतीय sanvidhan हे असं आहे की योग्य व्यक्तीच्या हाती ते पडेल तर त्याचा वापर करून ते देशाचं आणि देशवासियांचं सोनं करतील, परंतु ते जर अयोग्य व्यक्तींच्या हाती गेलं तर देश आणि देशवासियांचं नुकसान होईल, अशा आशयाचे उद्गार डॉक्टर babasaheb ambedkar यांनी काढलेले होते. किती प्रचंड दूरदृष्टीचे होते बाबासाहेब. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, आपापल्या ग्रुप्समध्ये शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.